कागदापासून सुरू झालेला व्यंगचित्रांचा प्रवास आता आयपॅडपर्यंत येऊन ठेपला असला तरी सृजनात्मक पातळीसाठी कागदावरच व्यक्त व्हावे लागते. सृजनाच्या पातळीवर मानवी क्षमता विलक्षण आहे. सहानुभूती आणि सहवेदना यासारख्या भावना कृत्रिम बुद्धिमत्तेत रुजवता येत नाहीत, असं मत ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि.द. फडणीस यांनी व्यक्त केलं आहे. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि.द. फडणीस 29 जुलै रोजी वयाची 100 वर्ष पूर्ण करीत आहेत. ही घटना जगातील कलाविश्वासाठी एक मणिकांचन योग आहे. शीदंच्या रूपाने भारतातला एकमेव सक्रिय व्यंगचित्रकार शतकी वाटचाल पूर्ण करीत आहे. यानिमित्त वसुंधरा क्लब व कार्टूनिस्ट कंबाईन यांच्या संयुक्त विद्यमानं शीद 100 हा 3 दिवसांचा भव्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त आज शीद फडणीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी या महोत्सवाचे निमंत्रक आणि प्रवीण मसालेवाले ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन राजकुमार चोरडिया, महोत्सवाचे स्वागताध्यक्ष कृष्णकुमार गोयल, महोत्सव संयोजक आणि वसुंधरा क्लबचे वीरेंद्र चित्राव, महोत्सव संयोजक आणि कार्टूनिस्ट कंबाईनचे चारुहास पंडित आणि झपूर्झा केंद्राचे प्रमुख सुनील पाठक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शीद फडणीस म्हणाले की तंत्रज्ञानाला सहयोगी म्हणून वापरता येते, पण त्याच्यावर पूर्ण विसंबून राहता येत नाही. सुरुवातीला मी मुखपृष्ठकार म्हणून चित्रांकडे वळलो. शब्दविरहित चित्र हे माझे बलस्थान ठरले. कालांतराने मी सामाजिक आणि राजकीय घडामोडींवर व्यंगचित्रांच्या माध्यमातून व्यक्त होऊ लागलो आणि व्यंगचित्रकार म्हणून माझ्या प्रवासाचा प्रारंभ झाला. माझी व्यंगचित्रे राज्याच्या आणि देशाच्याही बाहेर स्वीकारली गेली. याचाच अर्थ व्यंगचित्रांना कोणत्याही सीमा नसतात असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, असंही ते म्हणाले.
पेपर टू आयपॅड असं एक माझ्या एका आगामी पुस्तकाचा याच्यामध्ये किंवा लेखाचा एक लेख आहे की कागदावरच्या चित्रातूनच माझा प्रारंभ झाला. फार उशिरा माझ्याकडे कॉम्प्युटर, कुतूहल म्हणे पाहिले, आमच्या नातवंड वगैरे सगळी त्यातली तयार आहेत, सगळी माझ्या ज्ञानात भर टाकत असतात. ते कॉम्प्युटर झाल्यानंतर डिजिटल मीडियम आले. कॉम्प्युटर तर म्हणजे क्लिप आर्ट म्हणून ते लगेच चित्र तयार, क्लिप केलं की चित्र. पण त्यावेळेला मी परत सांगितलं की कॉम्प्युटर डिजिटल किंवा इव्हन AI हे अलीकडचं ते सुद्धा कुतूहलापोटी मी विचारून बघितलं आमचे काय काय त्या ही सगळी पहिल्यांदाच मी म्हटलो डिजिटल कॉम्प्युटर किती झालं तर ते एक मॅजिक टूल आहे. वेळ वाचवेल, श्रम वाचवेल, नवीन निर्माण करून द्यायचं असेल तर कागदावर जावं लागेल तुम्हाला. तुम्ही स्वतः विचारा, ते स्वतः निर्माण करतं असं नाही आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही चित्रकार व्हाल नाही. सृजनाच्या पातळीवर कॉम्प्युटर इव्हन AI बद्दल तर तो माझ्या मर्यादित कक्षेमध्ये यातले तज्ज्ञ माणसं पुष्कळ आहेत, पण मी कुतूहलापोटी डोकावून जेव्हा पाहिलं तेव्हा लक्षात आलं मानवी क्षमता म्हणजे जी मेंदूचे जे आहे ती विलक्षण. या निमित्तानं बरं झालं ही माध्यमं आली की आम्ही अंडररेट करत होतो ह्युमन ब्रेनचं. दोन तीन गोष्टीसाठी की सृजनाच्या पातळीवरती उत्तर देईल की नाही खात्री नाही. दुसरी म्हणजे भावनिक जगाची जी क्षमता आहे, तारतम्य भाव, सहानुभूती, या भावना या देईल की नाही खात्री नाही. डिस्क्रिशन झाला, म्हणजे विजडमचा निर्णय घ्यायचा असेल तो देईल, कारण कारण त्याला फीड केल्यानंतर ते उत्तर देतं ना. म्हणजे प्रत्येक तिथं परत एक माणूस लागतो. तर हे एवढ्या लक्षात घ्या, ह्या सगळ्या माध्यमाचा स्वागतच करा. हे आणि ह्याच्यापेक्षा पुढं आणखी साधनं येतील, स्वागत करा. कुठली माध्यमं आली म्हणजे बिघडायचं कारण नाही, पण त्याचं स्थान लक्षात घ्या. त्याचं स्थान हे टूल म्हणून आहे. खरं म्हणजे मी राजकीय टीका तरी केली आहे 67-68 साली. सरळपणे इतर सुद्धा चित्र काढत असताना तुम्ही म्हणता तसे आक्षेप आले, कारण कुणाला टीका म्हटलं म्हणजे सहन करणं म्हणजे ते अलीकडे तर फारच कठीण झाले. पूर्वीचे नेते पुष्कळ सक्षम होते, त्यांचे भक्तही सक्षम होते. आता नेते आणि भक्त त्यांचे नाजूक प्रकृती झाले आणि लगेच भावना दुखावतात. तर हे थोडं व्हायला पाहिजे, स्वीकारण्याची तयारी व्हायला पाहिजे. बारीकशी उदाहरण आहे, माझे सोशलच माझं कार्टून होतं की कुठल्या तरी भाववाढ निषेध सभा म्हणून एक चित्र काढलं. ती निषेध सभा, ती भाववाढचा सभा जोरदार भाषण चालू असताना महिला वर्ग जिथं आहे तो एक म्हणजे पदर आणि ह्याच्या काठीवर चर्चा करत होती. तर ते चित्र काही जणांना कुठल्या कुठल्या तरी महिला मंडळाला ते खटकलं आणि तेव्हा ग्राहक पेठेमध्ये प्रकाशित झालं. त्या बिंदू जोशी बघत होते, त्यांना निषेधाचा ठराव आला त्यांच्याकडं. म्हटलं तर काय करायचं फडणीस, तुम्ही बोलायचं नाही आहे, काय करायचं मी बघतो. मी त्यांनी उत्तर लिहिलं सपशेपणे आहे त्यावरच्या अंकामध्ये. म्हणाले फडणीसांचा जो प्रहार आहे तो दांभिकतेवर आहे. फॅशन म्हणून ज्यांना काही सभा आणि हे करायचं असेल ना, सभा गाजवायचे त्यांच्यावर आहे. तुम्ही करत नाही ना, मग तुमच्यासाठी नाही आहे. संत मंडळी दांभिकतेसाठी किंवा विडंबना कधी घाबरत नसतात. ज्यांना काही ते लपवायचं ना त्यांना भीती वाटते. आणि दुसरं एक मध्य प्रदेशमध्ये माझं चित्र प्रकाशित झालं. एक साधू काहीतरी संत महिलेच्या पर्समध्ये हात घालून नमस्कार करायचा, ते त्यांना खपलं नाही. तिथल्या संपादकावर अडचणी आल्या पुष्कळ, अगदी आत्मदानापर्यंत धमकी दिली त्यांच्यावर. ते चित्र 2 वर्षांनी मोहिनीवर प्रकाशित झालं. इथं काहीही परिणाम झाला नाही.
कारण महाराष्ट्राची संस्कृती ज्या तऱ्हेनं प्रगत आहे, म्हणजे आंबेडकर ह्या सगळ्यांनी त्यावेळेस ज्या प्रकारची एक मानसिकता रुजवली आहे त्याचा फायदा मला झाला. कुणी त्यांचं स्वीकारलं ते प्रहार, ढोंगीपणावर प्रहार होता, सज्जनाच्यावर नव्हता. चित्र हे माध्यम आहे, शब्द रेषेतून बोलायचं आहे आणि त्यात जर शब्द जर गरज लागते, मला माझी खासियत म्हणून इतरांनी दाखवून दिली. इतर भाषेत माझे चित्र पोचले तर म्हणाले, फडणीस तुम्ही काही बोलतच नाही, लिहितच नाही, काही टायटल देत नाही, शब्द देत नाहीत. चित्र आम्हाला ते आमची कर्नाटकचेच वाटतात, कलकत्त्याचा माणूस म्हणतो आम्हाला बंगालीच वाटतात. शब्दभेरीत हास्यचित्र ची खासियत म्हणजे काय मला, तर देश आणि भाषा यांचा सीमा सहजच ओलांडतात. थोडक्यात सांगेन मी आता. खरं म्हणजे त्यांचे ते फटकार म्हणजे पुस्तक ते उद्धवजींनी मला दिलं चिपळूणच्या मराठी साहित्य संमेलनामध्ये, तर त्यातले टीकाचित्र ते फटकारे जर बघितले ना पूर्वीचे, तर आताचे ह्यांना खपणार सुद्धा नाही. शंकरने म्हणा, लक्ष्मण म्हणा, फटकारे. पण माझा पर्सनल लेव्हलवर जर बघितलं तर म्हणजे 83 साली आम्ही एकत्र काहीतरी पहिले संमेलनाचे मी एकत्र आलो, अनेक ठिकाणी आलो. का मार्मिकनं कधी 2000 साली समारंभावर माझा सत्कार केला नेऊन दिला. त्या प्रत्येक वेळेला कुठेही त्यांनी राजकारणाचा विषय माझ्यापाशी काढला नाही. ठाकरे परिवाराचे एक खासियत आहे, राजनी असो का ज्या, तो जो कोपरा आहे तो स्वतंत्र आहे, कधीही नाही आहे. चित्रकार म्हणून त्यांनी ते मानत होतं. प्रत्येकाला विचारलं किती झाली, काय काय झालं. अगदी त्यांचा सत्कार एकदा काय आलेलं, माझ्या हस्ते त्यांचा सत्कार केला असा एक योजना होती. गेलो मी त्यावेळेला, तेव्हा अनेकांनी आशीर्वाद दिले. तेव्हा मग मी भेटून नमस्कार केले, म्हणाले तुम्हाला काय सत्कार आहे, तुम्ही सगळं मिळवलंच आहे, आणखी मिळव. दिला माणूस फटका पण.